वेड लागले प्रेमाचे भाग अंतीम. अटेन्शन प्लीज, आता कपल डान्स होणार आहे. सो जे जे कपल डान्स करू इच्छितात त्यांनी स्टेजवर येऊन डान्स करावा. स्टेजवरच्या अनाऊन्समेंटने सगळ्यांचं लक्ष तिकडं जातं. ज्या बडी आरोहीला विचार डान्ससाठी. अमित नको आज नको, थोडा नर्वस आहे, आज नको, अक्षय त्याला बोलतो. नितीन म्हणाला, हाय आरोही. आरोही म्हणाली, Hi, can we dance? Nitin आरोहीला डान्ससाठी विचारत हात पुढे करतो. आरोही म्हणाली, नो thanks. Nitin म्हणाला, अगं असं काय करतेस, I know तू खूप छान डान्सर आहेस, प्लीज चाल ना. नितीन ऐकतच नसतो. आरोही म्हणाली, हो पण नको नितीन. अमित म्हणाला, हे बघ तुला आधीच बोललो होतो ना, दुसरं कोणीतरी घेऊन जाईल आरोहीला म्हणून. अमित नितीन आणि आरोहीकडे बोट करत बोलत होता. अक्षयला आता नितीनचा राग येतो. तो उठून लगेच आरोहीजवळ जातो. ती त्याला नाहीच म्हणत असते. अक्षय जाऊन आरोहीचा हात पकडतो. ती नाही म्हणतंय तर समजत नाही का रे तुला? She is wait me, so is going to do dance with me, okay. Akshay तिला स्टेजवर नेत बोलत होता. नितीन काही न बोलता गप्प बसतो. अक्षय म्हणाला, Are you sure Aarohi? Yes please, I mean. Akshay त्याचा हात पुढे करत बोलत होता. डान्ससाठी रोमॅन्टिक गाणं लावलेलं जातं. अक्षय आरोहीला कमरेत धरून ओढ जवळ ओढतो. दोघेही गाण्यांवर डान्स करू लागतात आणि एकमेकांच्या डोळ्यात बघत हरवून जातात. गाणं संपतं आणि दोघे भानावर येतात. आरोही, चल माझ्याबरोबर, आता तुझ्यासाठी एक सरप्राईज आहे. अक्षय तिच्या कानात बोलत होता आणि तिच्या हाताला धरून तिला घेऊन बाहेर जात होता. जाता जाता डोळ्यांनी अमितला खुणावतो. अमित पण त्याला हाताने बेस्ट ऑफ लक बोलत असतो. अक्षय आणि आरोही त्यांच्या गाडीत असतात. आरोही म्हणाली, कुठं चाललो आपण आणि काय सरप्राईज आहे सांगा ना आम्हाला. अक्षय म्हणाला, हो हो समजेलच तुला पोचल्यावर आपण. एक मिनिट. अक्षय एक ब्लॅक रिबन काढून आरोहींच्या डोळ्यांवर बांधत असतो. आरोही म्हणाली, अक्षय काय करतोय सांग ना. अक्षय म्हणाला, विश्वास आहे ना माझ्यावर? आरोही म्हणाली, हो स्वतःपेक्षा जास्त आहे. अक्षय म्हणाला, मग चल. अक्षय कारमधून बाहेर येतो आणि आरोहीला पण बाहेर आणतो. आरोही त्याच्या हातात हात देऊन चालत असते. पोचलो आपण म्हणत आरोहीच्या डोळ्यांवरची पट्टी काढतो. आरोही हळूच डोळे उघडते. ब्युटिफुल एवढंच तिच्या तोंडातून बाहेर पडतं. अक्षय तिला त्याच टेकडीवर घेऊन आलेला असतो जिथे त्याला पहिल्यांदा समजलेलं असतं त्याचं आरोहीवर प्रेम आहे. फक्त त्याने तिथं काही तयारी केलेली नसते. समोर टेंट लावलेलं असतो. तो पूर्ण लाईटनी सजवलेलं असतं.
आरोही जिथे उभी असते तिथून टेंटपर्यंत जाईपर्यंत गुलाबांच्या पाकळ्यांचा रस्ता बनवलेला असतो. टेंटच्या मधी टेबलवर गुलाबांची खूप सारी फुले आणि कोल्ड ड्रिंक ठेवलेले असतात. खूप सुंदर वाटत असतं सगळं. त्यात तो थंड वारा. आरोही म्हणाली, काय कसं वाटतंय? अक्षय आरोहीजवळ येत बोलत होता. खूप सुंदर. आरोही त्याला बघत बोलत होती. अक्षय म्हणाला, पण तुझ्यापेक्षा कमीच आहे. अक्षय तिच्या डोळ्यात बघत बोलत होता. तसं आरोही लाजते. अरे वा, माझ्या झाशीच्या राणीला लाजता पण येतं का? अक्षय तिला चिडवत बोलत होता. भलं चल आता, सरप्राईज तर पुढे आहे ना. आरोही त्या गुलाबांच्या पाकळ्यांवरून चालत येते. आरोही म्हणाली, सांग ना काय सरप्राईज आहे अक्षय? अक्षय म्हणाला, बरं सांगतो. तो गुलाबांचं फूल हातात घेतो आणि दोन्ही गुडघ्यांवर बसत आरोही समोर धरतो. आरोही, मी कोणत्याही ॲक्टर नाही आहे आणि मी जास्त मूवी पण बघत नाही, त्यामुळं ते फिल्मी लाईन्स वगैरे बोलायला मला नाही जमणार. मी जे आहे ते मनापासूनच बोलणार आहे आणि माझं मन मला फक्त एकच गोष्ट सांगते की माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे. मी तुझ्याशिवाय जगण्याचा विचार पण करू शकत नाही. तू मला जगायला शिकवलंस, हसायला शिकवलंस. तू आणि फक्त तू हवी आहेस मला. सो मिस आरोही, लग्न करशील का माझ्याबरोबर? कायमची माझी होशील का गं? I love you so much. Akshay तिच्या डोळ्यात बघत एका दमात सगळं बोलून टाकत असतो. सगळं ऐकून आरोहीच्या डोळ्यात पाणी येतं. अक्षय म्हणाला, आरोही तू रडतीस काय गं? I am sorry, माझं बोलणं तुला आवडलं नसेल तर, पण प्लीज हा, रडू नकोस प्लीज, तुला रडताना नाही बघू शकत गं मी. अक्षय काळजीने करत बोलत होता. आरोही म्हणाली, वेडा आहेस का रे तू? खरंच हे आनंद अश्रू आहेत. खूप वाट बघितली रे मी पण या दिवसांची. माझं पण खूप प्रेम आहे तुझ्यावर. कधीपासून ते नाही माहीत नाही, पण तू समोर असला की करमत नाही रे मला, आणि तुझ्यासाठी मी काहीही करू शकते. I love you too. Akshay म्हणत आरोही त्याच्या गालात हातातल्या गुलाबाचे फूल घेते. अक्षय खूप खुश होतो. त्याला काय करू काय नको असं होत असतं. तो उठतो आणि आरोहीला त्याच्या दोन्ही हाताने उचलून घेत तिला गोल फिरवतो. खरंच आरोही प्लीज एकदा परत बोल ना गं. आरोही म्हणाली, हो हो, I love you, I love you so much. Aarohi हसत बोलत असते. बरं सोड मला, नाहीतर मी पडून जाईल. आरोही तुला आता अजिबात लांब दे जाऊ देणार नाही माझ्यापासनं. I love you so much Aarohi म्हणत अक्षय तिला खाली ठेवत असतो आणि तिला एकदम जवळ ओढतो. तशी आरोही लाजून म्हणते, काय करतोस अक्षू? म्हणत तो तिच्या कपड्यांवर किस करतो. आरोहीला पण खूप हवं हवंसं वाटत असतं.
तो हळूच तिला अजून जवळ ओढतो. तिने आज ऑफ शोल्डरचा ड्रेस घातल्यामुळं तिथे किस करण्याचा मोह अक्षयला आवरतच नाही. तो हळूच तिच्या शोल्डरवर किस करतो. तसे आरोही शहारूनच उठते. अक्षय आता तिच्या गुलाबी गुलाबी ओठांवरून त्यांचे ओठ फिरवत असतो. आरोही डोळे मोठे करते आणि स्वतःला अक्षयकडे सोपवते. अक्षयचे ओठ आता आरोहींच्या ओठांवर टेकतात. दोघेही त्यांचं पहिलं किस करत असतात. खूप वेळ किस केल्यानंतर दोघेही लाजतच अक्षयला हळूच बाजूला ढकलते आणि दुसरीकडे पळत जाते. अक्षयही हसतो आणि हळूच तिच्या मागे जाऊन तिला मिठी मारतो. आरोही, thanks माझ्या आयुष्यात आल्याबद्दल. I promise मी तुला नेहमी खुश ठेवीन आणि अगदी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत प्रेम करेल. आरोही पटकन मागे फिरते आणि त्याच्या तोंडांवर हात ठेवते. आता मरणाच्या गोष्टी नको करू. आता तर तू जगायचं आपल्याला एकत्र. आपले सगळे ड्रीम पूर्ण करायचे आहेत. हो म्हणत अक्षय तिला घट्ट मिठी मारत असतो. खूप वेळ ते तसेच टेकडीवर मिठीत बसतात. बरं ऐक ना, मला बोलायचं तुझ्याशी जरा. आरोही तशीच त्याच्या मिठीत बोलत होती. आता नको ना गं आरू, प्लीज. आता फक्त तुला मिठीत घेऊन शांत बसायचं आहे मला. अक्षय तिच्या केसात किस करत बोलत होता. आरोही म्हणाली, प्लीज ना, बोलू दे ना मला. आरोही जरा लाडात येत बोलत होती. अक्षय म्हणाला, बरं बोल. आरोही म्हणाली, मी परवा पुण्याला चाललेली आहे. अक्षय म्हणाला, काय? अक्षय पटकन उठतो. नाही हा, आता मी तुला कुठेही जाऊ देणार नाही आहे. तू आता माझ्याजवळच पाहिजे बस मला. आरोही म्हणाली, असं काय करतेस? सुट्टी आहे सो जावंच लागेल ना मला घरी. सगळे वाट बघत आहे माझी. आणि काय कारण सांगून थांबणार मी इथे? आताच घरी नाही सांगू शकत मी आपल्याबद्दल. प्लीज समजून घे ना. आरोही त्याला म्हणवत बोलत होती. सांग काही पण सांग, क्लास आहे कसला नाही येऊ शकत तू? अक्षय थोडा रागतच बोलत होता. आरोही म्हणाली, असं कसं काही पण काय सांगू मी त्यांना? पण माहीत आहे ना माझा कसलाच क्लास नाही आहे म्हणून. फक्त दोन महिने, मग लगेच येणार आहे मी. आणि मला पण नाही करमणार रे तुझ्याशिवाय. पण घरी पण गेले पाहिजेच ना. आरोही त्याला म्हणवत असते. अक्षय म्हणाला, बरं ठीक आहे, मी पण येतो मग. मी नाही राहू शकत तुझ्याशिवाय आता. अक्षय फुगून बोलत होता. आरोही म्हणाली, नाही हा, तू परवापासून कंपनी जॉईन करतोय. तूच ठरवलं तसं मला सांगितलं आहेस ना. दोन महिन्यात तू सगळं शिकून मग कंपनी टेकओव्हर करणार आहेस ना. तू तुझ्या निर्णयांवर ठाम राहा. मला नाही आवडणार माझ्यासाठी तू तुझ्या करिअरवर दुर्लक्ष केलेलं. प्लीज ऐक ना, आपण रोज फोनवर बोलत जाऊ ना, रोज व्हिडिओ कॉल करू आणि आपण मनाने कधीच लांब जाणार नाही. एवढं स्ट्रॉंग आहे आपलं प्रेम की या दोन महिन्यांचा विरह सहन करू शकतो, हो ना? आरोही त्याच्या मिठीत शिरत बोलत होती. आता एवढं प्रेमाने समजावल्यावर ऐकलंच पाहिजे ना मला.
बरं माझे जान, तुम्ही म्हणाल तसं होईल, पण मग आता त्यासाठी मला काहीतरी पाहिजे. अक्षय तिची मिठी घट्ट करत बोलत होता. आरोही म्हणाली, काय? आरोही त्याच्याकडे बघत बोलत होती. तसं तो तिला आणखीन जवळ ओढतो आणि पुन्हा एकदा त्याचे ओठ तिच्या ओठांवर टेकवले जातात. वैशाली, तू आजच का चाललीस ग? उद्या जा ना, मी पण उद्याच जाणार आहे. आरोही वैशालीला बोलते. वैशाली म्हणाली, अगं आरू, आईची तब्येत बरी नाही आहे, म्हणून मग माझं पण नाही लागणार ना मन येथे. आणि असं पण तू काय बाबा आता तुझ्या अक्षयच्या बरोबर असणार. आज मग मी येथे थांबून उगाच कशाला कबाब में हड्डी होऊ. वैशाली तिला चिडवत बोलत होती. आरोही म्हणाली, बरं बाई, उगाच आता चिडवू नकोस. पण वैशाली, खूप छान वाटतंय ग. मला नव्हतं वाटलं मी कधी प्रेमात पडेल म्हणून, पण नकळत मी अक्षयच्या प्रेमात पडले. आणि काल त्यांनी मला प्रपोज केल्यावर तर मला वाटलं की स्वप्नच बघते की काय. आरोही तिच्या विचारात हरवते. ओ मॅडम, या बाहेर आता स्वप्नातून, मला जायचं आहे, लेट होतंय. तो बघ अक्षय आणि अमित आले पण आता चल म्हणत वैशाली तिची बॅग घेऊन बाहेर येते. अक्षयचं नाव ऐकताच आरोही पण रूमला लॉक करून बाहेर येते. अक्षय गाडीला टेकून उभा असतो आणि अमित त्याच्या शेजारी. वैशाली म्हणाली, हॅलो गाई, चला निघूया का? अक्षय म्हणाला, हो, पण आमच्या प्रिन्सेस कुठे आहेत? अमित म्हणाला, ती का तुझी प्रिन्सेस? अमित अक्षयला चिडवत म्हणाला. अक्षय तिला बघताच बघत असतो. स्काय ब्ल्यू कलरचा टॉप, ब्लॅक जीन्स, केसवरती क्लिपने बांधलेले, थोडासा मेकअप, अशी सिंपल पण सुंदर दिसत असते आरोही. अक्षय तिच्या जवळ जाऊन तिला मिठी मारतो आणि कानात I love you म्हणतो. आरोही पण त्याला I love you to म्हणते. वैशाली म्हणाली, ओ लव बर्ड, तुमचा रोमॅन्स नंतर करा, मला आधी एअरपोर्टवर सोडा, माझी फ्लाईट मिस होईल. वैशाली बोलते तसं आरोही अक्षयला हलकेच ढकलून वैशालीजवळ जाते. अक्षय पण हसत त्याच्या केसातून हात फिरवतो आणि ड्रायव्हिंग सीटवर जाऊन बसतो. चौघे पण एअरपोर्टवर जातात. वैशालीला निरोप देताना आरोहीचे डोळे पाणावतात. मिस you Vaishu, phone कर ओके. आरोही तिला मिठी मारत बोलत होती. वैशाली म्हणाली, हो नक्की, चल निघते मी आता. वैशालीचे पण डोळे पाणावतात. ती सगळ्यांना बाय बोलून जाते. आरोहीच्या डोळ्यात अजून पण पाणीच असतं. अक्षय तिला मिठीत घेतो आणि तिच्या केसात किस करतो. निघायचं का आता? आरोही म्हणाली, कुठं? अक्षय म्हणाला, आज मी तुला एक मिनिट पण लांब नाही जाऊ देणार. आज तू माझ्यासोबतच राहायचं. असं पण उद्या जाणारच आहेस ना तू, सो आज फक्त तू आणि मी, समजलं ना? मी सगळं प्लॅन केलेलं आहे, सो चल आता. अमित म्हणाला, हो का? आणि मी रे, विसरलास का मित्राला? हीच का तुझी दोस्ती? अमित नाटक करत बोलत होता. अक्षय म्हणाला, गप रे तू, झालं का तुझं चालू नाटक परत आता परत आता?
तू आज आपल्या दुसऱ्या फ्रेंड्सबरोबर हँग आउट करणार आहेस ना? माहीत आहे मला. आणि मला हेही माहीत आहे, मला आणि आरोहीला वेळ मिळावा सोबत म्हणून तू पण प्लॅन केलेले आहेस ना? हो ना? अमित अक्षयच्या खांद्यांवर हात ठेवत बोलत होता. आरोहीला हे बघून खूप हसायला येतं. अमित म्हणाला, काय यार, तुला सगळंच समजतं. बरं जावा आता, दोघे एन्जॉय करा, मी पण जातो. आता येईल आपली गँग येथे. आरोही म्हणाली. तसे दोघेही गाडीत बसून जातात. काय प्लॅन आहे मग आता? आता पहिले तुझ्या हॉस्टेलवर जायचं. तू तुझी तू तिथून तुझी बॅग घेऊन येणार, मग लंच करायचा आणि मग फक्त तू आणि मी. काय कसा वाटला प्लॅन? अक्षय आरोहीला डोळा मारत विचारत होता. आरोही म्हणाली, काय वेडा आहेस का तू? बॅग आजच का घेऊन यायची? उद्या जाणार आहे ना मी पुण्याला. आरोही थोडं गोंधळून बोलत होती. अक्षय म्हणाला, हो म्हणून तर आज मी तुला एक पण मिनिट लांब जाऊ देणार नाही आहे. आज तू माझ्या घरी राहायचं आहे. उद्या सकाळी सोडेल मग तुला एअरपोर्टवर. आरोही म्हणाली, काहीतरीच काय, मी कसं तुझ्या घरी राहू? नको नको, हे बरोबर नाही वाटत. अक्षय म्हणाला, काय बरोबर नाही वाटत? नंतर आयुष्यभर येथेच राहायचं आहे तुला. आरोही म्हणाली, हो पण ते लग्न झाल्यानंतर ना. आरोही थोडी लाजून बोलत होती. अक्षय म्हणाला, अरे बापरे, कोणीतरी खूपच क्यूट लाजते आज. अक्षय आरोहीला चिडवत बोलत होता. आरोही म्हणाली, गप रे, ती प्रेमाने त्याच्या हातांवर मारत असते. अक्षय म्हणाला, आरू चिल, असं पण वैशाली आज नाही आहे ना, तू एकटी कुठं रूमवर राहणार आहे? मी तुला एकटीला नाही राहू देणार. आणि घरी काय मी एकटा नाही, आंटी पण आहे ना, सो रिलॅक्स. ओके. आरोही म्हणाली. ओके म्हणत आरोही मान हलवते. खरं तर आरोहीला पण त्यांच्यासोबत वेळ घालवायचाच असतो. उद्यापासून दोन महिने त्यांना भेटता येणार नसतं, पण असं त्यांच्या घरी कसं राहायचं तिला ज जरा वेगळंच वाटत असतं. अक्षयला हे समजतं. तो तिच्या हातांवर हात ठेवतो आणि बोलतो. अक्षय म्हणाला, आरू विश्वास आहे ना माझ्यावर? आरोही म्हणाली, हो रे, खूप जास्त. आरोही गोड स्माईल देते. तिला पण आत्ता काही प्रॉब्लेम वाटत नाही. अक्षय आणि आरोही हॉस्टेलवर जातात. आरोही वरती जाऊन तिची बॅग घेऊन येते. अक्षय ती डिक्कीत ठेवतो आणि दोघे पण एका छान हॉटेलमध्ये येऊन लंच करतात. आरोही म्हणाली, अक्षय चल ना, आपण एका ठिकाणी जाऊया ना. अक्षय म्हणाला, कुठं जायचं? आरोही म्हणाली, चल तर मी सांगते तुला, मला खूप आवडतं तेथे. अक्षय म्हणाला, जशी तुमची इच्छा माय लव, चल. आरोही अक्षयला एका मंदिराजवळ गाडी थांबायला सांगते. खूप छान असतं ते मंदिर. बाहेर खूप छान गार्डन असतं आणि मध्ये ते मंदिर. अक्षय आणि आरोही गाडीतून उतरून आतमध्ये जातात.
अक्षय मध्येच थांबतो. आरोही म्हणाली, का रे, चल ना मंदिरात. अक्षय म्हणाला, नको, तू ये जाऊन, मी येथेच बसतो बाहेर. आरोही म्हणाली, काय रे, चाल ना. नको आरू, माझं नाही आहे त्यांच्यावर विश्वास. अक्षय तिला बोलतो. आरोही समजून जाते. ओके म्हणते. तिला पण माहिती असतं त्याला फोर्स केला तर त्याचा पास्ट त्याला आठवेलच म्हणून. आरोही मंदिरात जाऊन येते. अक्षय बाहेर तिची वाट बघत असतो. दोघे एकमेकांना बघून स्माईल देतात. अक्षय म्हणाला, चला निघायचं का आता आपण? आरोही म्हणाली, हो, पण आता कुठं जायचं? अक्षय म्हणाला, चल मी नेतो तुला. अक्षय शहरापासून थोडं बाहेर गाडी घेतो आणि एका अनाथ आश्रमात गाडी थांबवतो. दोघे पण बाहेर येतात. आश्रमावर बोर्ड असतो, अनया अनाथ आश्रम. आरू, हे आश्रम माझ्या आजोबांनी सुरू केलं होतं. आजी गेल्यानंतर खूप एकटं पडले होते त्यात. डॅडा पण सोडून गेले. मी आणि ते आम्ही दोघेच. मी खूप शांत शांत राहायचो. मग त्यांनी हे आश्रम सुरू केलं आणि आजीचं नाव दिलं आश्रमाला. नेहमी मला इथे घेऊन यायचे ते. मी खूप खुश राहायचो इथे. इथल्या मुलांबरोबर खेळत मी मोठा झालो. तुला माहीत आहे, अमित इथेच भेटला होता मला. तो पण अनाथ आहे. आम्ही इथेच एकमेकांचे बेस्ट फ्रेंड झालो. आलो आजोबा गेल्यानंतर त्यानेच मला सावरले, खूप काळजी घेतली. आमची मैत्री अजूनच घट्ट झाली. नंतर एकच स्कूल आणि कॉलेजमध्ये आम्ही ॲडमिशन घेतलं आणि आता तो माझी कंपनी पण जॉईन करणार आहे. खूप दिलं या आश्रमाने मला. खूप जवळ आहे हे माझ्या मनाच्या, म्हणून तुला इथे घेऊन आलेलो आहो मी. जाऊया आत, अक्षय तिला बोलतो. आरोही खूप इमोशनल होते सगळं ऐकून. ती अक्षयबरोबर आतमध्ये जाते. अक्षयला बघता सगळे छोटी छोटी मुलं मुली त्याच्याकडे पळत येतात. दादा, आम्हाला खाऊ आणलास का? त्यातला एक मुलगा विचारतो. अक्षय त्याच्या जवळचे चॉकलेट काढून सगळ्यांना देतो. सगळे खूप खुश होतात. दादा, ही कोण आहे? अनु म्हणाली. आरू ही माझी छोटी परी अनु आणि अनु ही आरोही माझी फ्रेंड. अक्षय अनुला उचलून घेत बोलत होता. आरोही तिला अक्षयकडून घेते आणि तिच्या गोबऱ्या गालांची पप्पी घेते. किती क्यूट आहे ना तू, माझी फ्रेंड होणार का? आरोही तिला विचारते. अनु म्हणाली, हो का नाही, तू पण खूप क्यूट आहेस म्हणत अनु तिच्या गालांची पप्पी घेते. तसे तिघे पण हसतात. अक्षय बाबा, तुम्ही कधी आलात? जाधव काका अक्षयला विचारत. अक्षय म्हणाला, हे काय आता आलो. कसे आहात काका तुम्ही? काका म्हणाले, मी छान आहे. ह्या ताई कोण आहे? अक्षय म्हणाला, काका ही आरोही माझी फ्रेंड आणि आरोही हे काका जाधव काका आश्रम हेच बघतात. अक्षय ओळख करून देत बोलला. छान छान काका बोलतात. आरोही पण त्यांना नमस्कार करते. सगळ्यांसोबत खेळून मग आरोही आणि अक्षय तिथून निघतात.
संध्याकाळ झालेली असते. अक्षय आरोहीला घेऊन नंतर त्याच्या नेहमीच्या टेकडींवर येतो. दोघे तेथे बसतात. खूप छान हवा सुटलेली असते. आरोहीने अक्षयच्या खांद्यांवर डोकं ठेवलेलं असतं. अक्षयने पण तिला मिठीत घेत पकडलेलं असतं. तिचा हात त्याच्या हातात असतो. खूप वेळ तसाच जातो. आरोही म्हणाली, चाल ना आता जाऊया ना घरी आपण. अक्षय म्हणाला, बस ना थोडा वेळ. आरोही म्हणाली, चल ना, अंधार पडलेला आहे आता आणि आंटी पण वाट बघत असेल आपल्या. अक्षय म्हणाला, बरं चल म्हणत अक्षय उठतो आणि तिला हात देऊन उठवतो. आरू असं वाटतं वाटत होतं वेळ इथेच थांबावी, असंच तुला मिठीत घेऊन आयुष्यभर बसावं. अक्षय तिच्या कपाळांवर किस करत बोलत होता. आरोही त्याला मिठी मारते आणि म्हणाली, मला पण असंच वाटत होतं. Love you Akshay. अक्षय म्हणाला, I love you too my love. चला आता निघूया का? अक्षय दोघे पण घरी येतात. येता येता अंधार होतो. आंटी दार उघडते. हॅलो आरोही बेटा, तुम आओ आओ अंदर म्हणत आंटी त्यांना आत घेते. आरोही आंटीच्या पाया पडते. खुश रहो बेटा, बहुत अच्छा लगा तुमसे मिलके, बहुत याद आ रही थी तुम्हारी. और ये बॅग आंटी बॅगकडे बघत बोलली. आरोही म्हणाली, आंटी वो वैशाली चली गई है ना उसके घर, तो मैं अकेली थी तो अक्षय ने कहा आज यहाँ रुक जाओ इसलिए. आरोही कसं तरी बोलून टाकते. आंटी म्हणाली, बहुत अच्छा किया बेटा. अक्षय म्हणाला, एक्चुअली क्या है ना माय, मैं तो हमेशा के लिए इसे कहा कि यहाँ पे रुक जाओ तो ये मना कर रही है, आप ही बोलो इसे. अक्षय आरोहीला डोळा मारत बोलत होता. आरोही अक्षयला डोळे मोठे करून गप्प बसायला सांगत असते. मतलब आंटी थोडी गोंधळून बोलते. आरोही म्हणाली, कुछ नहीं आंटी, ये पागल है, कुछ भी बोलता है, आप चलो आप. आरोही थोडी लाजत बोलत होती. सगळे आतमध्ये येतात. आरोही तू वरती माझ्या रूमच्या शेजारच्या रूममध्ये राहा, शामू काका ही बॅग ठेवा वरतीच. अक्षय आरोहीला बोलतो. ओके. आरोही मानेने होकार देत बोलत होती. आंटी म्हणाली, चलो तुम दोनों फ्रेश होके आओ, मैं डिनर बनाती हूँ. आरोही बेटा क्या खाओगी तुम? आंटी आरोहीला विचारत असतात. आरोही म्हणाली, कुछ भी आंटी, मैं फ्रेश होके आपकी हेल्प करती हूँ. अरे कोई नहीं बेटा, आज आराम करो, मैं हूँ ना, चलो जाओ आप दोनों. ओके आंटी म्हणाली. अक्षय त्यांच्या गालावर किस करतो आणि दोघे वरती जातात. आरोही तिच्या रूममध्ये जाते. खूप छान असतो रूम. मध्ये बेड मोठा असतो, बाजूला टेबल, त्यावर फ्लावर पॉट आणि त्यात ठेवलेली फ्रेश फुलं.
समोर भिंतीवर मोठा टी व्ही, बाजूला काचेची फर्निचर, त्यावर ठेवलेले शो पीस, खिडक्यांना छान पडदे, रूमला लागून मोठी गॅलरी, त्यात छोटासा झोपाळा, बाजूला बसायला दोन चेअर आणि मध्ये एक टेबल आणि त्यात तो थंड वारा. आरोहीला सगळं खूप आवडतं. तेवढ्यातच मागून येऊन अक्षय आरोहीला मिठी मारतो. मग कशी वाटली रूम? आरोही म्हणाली, खूप छान आहे रूम, पण हे काय तू अजून फ्रेश नाही झाला? चल जा आता फ्रेश हो, मी पण होते. आरोही त्याला लाडाने ढकलत बोलत होती. तो तसेच हाताला पकडून पटकन जवळ ओढतो. मी काय म्हणतो आरू, दोघे पण एकत्र फ्रेश होऊया का? काय? आरोही म्हणाली. अक्षय, काय रे, काहीतरी असतं यार तुझं, जा फ्रेश हो म्हणत आरोही त्याला रूमच्या बाहेर काढते. डॅश not fair यार. बरं जातो मी, ये लवकर खाली आवरून. अक्षय तिला फाईन किस देत बोलत होता आणि त्याच्या रूममध्ये जातो. अक्षय आणि आंटी डिनरसाठी आरोहीचा वेट करत असतात. आरोही आवरून खाली येते. अक्षय तिला बघतच बसतो. क्रीम कलरची शॉर्ट कुर्ती, त्याखाली मरून पटियाला, केस नुसतं धुतल्यामुळं ओले होते, ते मोकळे सोडलेले, मेकअपचा लवलेशी नाही, अशी सिंपल पण खूप सुंदर दिसत होती. अक्षय पण काय कमी नव्हता. ट्रॅक पॅन्ट, त्यावर शॉर्ट शिवलेचे व्हाईट शर्ट, त्यातून त्याची बॉडी कमालची दिसत होती. दोघे एक एकमेकांना एकटक बघत होते. आंटीच्या लक्षात येतं, त्या हसतात त्यांच्याकडे बघून आणि हम्म हम्म करून दोघांना भानावर आणतात. दोघांना पण खूप लाजल्यासारखं होतं. सगळे डिनर करायला बसतात. आरोही म्हणाली, यमी आंटी, बहुत टेस्टी है खाना, I just love it. Thanks बेटा, आंटी हसून म्हणतात. डिनर करून दोघे पण उठतात. दोघे पण हॉलमध्ये टी व्ही बघत बसतात. थोड्या वेळाने आंटी तेथे येतात. आंटी म्हणाली, माय सन, मैं सोने जा रही हूँ. अक्षय म्हणाला, Okay my aunty, good night. Aarohi म्हणाली, Good night aunty. Good night म्हणत आंटी स्माईल करते आणि झोपायला जाते. आरू अक्षय आरोहीच्या जवळ बसत बोलत होता. आरोहीचं लक्ष टी व्हीमध्ये असतं. हम्म, बोल ना आरोही, त्याच्याकडे न बघताच बोलते. अक्षय म्हणाला, चल आपण आईस्क्रीम खाऊया का? आरोही म्हणाली, आत्ता एवढ्या लेट? नको, काय तुला पण, मला वाटतं तुला पाहिजे असेल. बरं ठीक आहे, मी जातो झोपायला. अक्षय तिला चिडवत उठत होता. त्याला पण माहिती असतं आईस्क्रीम म्हणजे आरोहीचे जीव की प्राण आहे. मी नको कुठं म्हणलं, असं पण आईस्क्रीम खायला मी कधी पण तयारच असते. आरोही त्याचा हात पकडत बोलत होती. तसा अक्षय हसतो, माहीत आहे मला, म्हणून तर तुला चिडवत होतो ना मी, चल आता. आरोही खूप खुश होते. दोघे पण जवळच आईस्क्रीम शॉपमध्ये जातात. आईस्क्रीम खाता खाता तेथेच एका बेंचवर बसतात.
आरोही आईस्क्रीम खाण्यात बिझी असते तर अक्षय तिला बघण्यात. आरोही म्हणाली, मला नंतर पण बघू शकता तुम्ही, आईस्क्रीम खा आधी, नाहीतर मेल्ट होईल. आरोही हसत अक्षयला बोलत होती. अक्षय म्हणाला, तुला बघून हे हार्ट आधी मेल्ट झालेलं आहे, आईस्क्रीम काय चीज आहे. अक्षय पण तिला डोळा मारत बोलत होता. आरोही म्हणाली, पुरे आता, चला निघूया का, खूप लेट झालेला आहे आपल्याला. आरोही लाजतच उठते. ओहो. अक्षय तिला चिडवत असतो. चल ना आता. आरोही लाडक्या आवाजात बोलत असते. बरं चल म्हणून अक्षय आणि आरोही घरी येतात. आरू आज नको ना झोपायला, उद्यापासून तर दिसणारच नाही आहेस ना तू. मला आज तुला रात्रभर माझ्या डोळ्यात साठवून ठेवायचं आहे, प्लीज. अक्षय आरोहीचा हात पकडत बोलत होता. आरोही गोड स्माईल देऊन त्याला हो म्हणाली. दोघे पण अक्षयच्या रूममध्ये जातात. आरोही त्याच्या रूममधली एक एक गोष्ट बघत असते. खूप छान असते त्याची रूम. त्याने मिळवलेले मेडल्स बघून तर तिला खूप छान वाटत असतं. अक्षय तिला मागून येऊन मिठी मारतो. काय बघते आरू? अक्षय तिला जवळ ओढत बोलत होता. तू किती हुशार आहेस ना रे, स्टडीमध्ये, स्पोर्टमध्ये आणि सिंगिंगमध्ये पण किती सारे मेडल्स आहेत ना तुझे. Best student of year, best singer, championship in football, oh my G. Aarohi त्या मे मेडलकडे बघत बोलत होती. हम्म, सगळं विसरण्यासाठी स्वतःला बिझी ठेवायचं होतं म्हणून मग स्टडी आणि स्पोर्टमध्ये बिझी राहायचो. आणि you know, आणि मला म्युझिक आवडतं, सो कधी कधी म्हणतो मी सॉन्ग, मग मिळतं मिळत गेले मेडल्स. अक्षय स्माईल देत बोलत होता. I am sorry. आरोहीला वाईट वाटलं. अक्षय म्हणाला, वेडाबाई तू कशाला सॉरी बोलतीस ग, असं पण जे झालं ते आता विसरायचंच आहे मला. आता फक्त तू हवी आहेस मला, बस. अक्षय तिला स्वतःकडे करत बोलत होता. आरोही म्हणाली, मी तर तुझीच आहे ना कायम. मी प्रॉमिस करते, काही पण झालं तरी मी तुझी साथ कधीच नाही सोडणार. I love you Akshay म्हणत आरोही त्याला मिठी मारते. I love you so much too sweetheart म्हणत अक्षय मिठी घट्ट करत असतो. बरं माझ्यासाठी एक सॉन्ग म्हण ना प्लीज. आरोही आता अक्षय थोडा शॉक होऊन, हो आता प्लीज म्हण ना एकदा. आरोही तोंड बारीक करून बोलत असते. अक्षयला हसू येतं. बरं बरं, anything for you my love म्हणत अक्षय गिटार घेतो आणि मस्त रोमॅन्टिक सॉन्ग म्हणायला स्टार्ट करतो. भेटूया पुढच्या कथेमध्ये. ही कथा तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.